नमस्कार, आगरी स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मस्तपैकी असं मालवणी मस फिश करी मसाला, म्हणजेच मालवणी वाटप, जो कोणत्याही मच्छीच्या फि कढी करीला आपण वापरू शकतो. त्याची कोणतीही तुम्ही क-, फिश घेतलात तरीसुद्धा त्याचा वापर केलं जातं आणि ते अगदी सहजगत्या होणारं असं, पण त्याच्याने चव खूप अप्रतिम अशा पद्धतीची येते. तुम्ही नक्की पहा.
आज आपण बनवणार आहोत मालवणी फिश करीसाठी जो मसाला लागतो तो आपण आज पाहणार आहोत. त्याच्यामध्ये लागणारं साहित्य साहित्य लागणार आहे. इथे ओला खोबरा खिसून घेतलेला आहे अर्धा वाटी, एक चमचा धणे, अर्धा चमचा हळद, इथे मी सात ते आठ घेतलेल्या आहेत काश्मीरी मिरची. तुम्ही इथे लवंगी मिरचीसुद्धा घेऊ शकता जर तिखट खात असाल तर, नाहीतर बेडगी मिरची घेतली तर चांगली, पण इथे काश्मीरी मिरची आणि रंगसुद्धा अप्रतिम येईल आणि तिखटसुद्धा नॉर्मलच होईल. इथे कोकम घेतलेले आहेत, जे कोकम असतात ते ते घेतलेले आहेत मी तीन. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात आठ. इथे त्रिफळं घेतलेली आहेत, कारण की मालवणीचा मसाला, मालवणी मसाला म्हटलं की त्यामध्ये लागतं त्रिफळं. ह्या त्रिफळामध्ये घेतलेले आहेत मी आठ नऊ त्रिफळं घेतलेली आहे आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे. कांदा जास्त घ्यायचा नाही, छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. अर्धा इंच लस हे घेतलेलं आलं. आता इथे जे आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये आता ह्या ज्या मिरच्या आहेत आणि ही त्रिफळं आणि हे धणे हे आपण गरम पाण्यामध्ये अगदी दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित भिजवून घ्यायचं असतं. त्यासाठी आता मी हे इथे तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं आहे. इथे पहा, मी गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि हे गरम पाण्यामध्ये मिरची ही दहा पंधरा मिनिटं मी व्यवस्थित अशी भिजत ठेवलेली आहे. ही दहा पंधरा वीस मिनिटं झाल्यानंतर आपण पुढची प्रोसिजर पाहूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जे आपण आला घेतला होता तो ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, तुम्ही कोणत्याही मच्छीमध्ये ही जी मालवणी कढी जर तुम्हाला फिश कढी बनवायची असेल तर कोणत्याही तुम्ही ह्यासाठी वापरू शकता, कोणत्याही मच्छीसाठी. आणि तुम्हाला जर ठेवायचं असेल तर ही साधारणतः सात आठ दिवससुद्धा राहू शकते. आणि तुम्हाला फिशला नुसतं म्हणजे फ्राय करायला हवं असेल तर त्यामध्ये खोबरं न टाकता तुम्ही हे नुसतं बनवायचं. आणि जर कढी बनवायची असेल फिश करी तर त्या करीसाठी आपल्याला खोबरं, ओलं खोबरंच लागतं. आता आपण हे जे कोकम घेतलेले तीन तुकडे ते सुद्धा ह्यामध्ये टाकणार आहोत. ही हळद, नंतर ह्या जो कांदा आहे तो टाकून घेते मी. कांदा कमीच घ्यायचा आहे, जास्त कांदा घ्यायचा नाहीये. छोटा एकदम घेतलेला आहे कांदा मी हा.
हा साधारणतः तीन चार माणसांच्या ग्रेव्हीसाठी व्यवस्थित आहे. तुम्हाला जर जास्त करायचं असेल, जास्त म्हणजे माणसांसाठी पाहुणी आली तर त्याच्यासाठी प्रमाण वाढवायचं. आणि हा ओला खोबरा घेतलेला आहे तो सुद्धा ह्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि आता इथे आपण जे भिजत टाकलेल्या मिरची आणि धणे आणि त्रिफळ ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. मी ह्या मिरच्यांची देठं आहेत ती काढलेली आहेत फक्त. आता इथे सगळं टाकून घेतलंय आणि आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण लावून घ्यायचं आहे. आपण आता इथे मिक्सरमधनं फिरून छानपैकी घेतलेला आहे. पहा किती छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्ही म्हणजे छानपैकी मसाला तयार झालेला आहे. इतकं असं छान बनवून घ्यायचं आहे. रंगसुद्धा आपण काश्मीरी मिरचीचं घेतलेला असल्यामुळे खूप छान आणि वास खूप सुंदर येतो, कारण त्रिफळं जे आपण घेतो त्या त्रिफळामुळे त्याला वास सुंदर येतो, जो मेन मालवणी मसाल्यासाठी गरजेचा आहे त्रिफळ. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल, पण त्रिफळामुळे खूप छान अशा पद्धतीचं ह्याला वास येतो आणि याला आत्ताच खूप छान पद्धतीचा वास येतोय. म्हणजे जेव्हा आपण हा मसाला तयार करून घेतलेला आहे तेव्हाच. जर तुम्ही आता हे जर ठेवायचं असेल, टिकून ठेवायचं असेल तर हे तुम्ही चार पाच दिवस आठ दिवससुद्धा फ्रीजमध्ये टिकून राहू शकतो. कारण की आपण जर का मच्छीला जास्त वापरायचं म्हटलं तर मच्छीचे वार ठरलेले असतात त्या वारामध्येच असतो. त्यामुळे जर तुम्ही अगदी थोडं बनवलं तरीसुद्धा चालेल, जास्त बनवलं तरीसुद्धा चालेल, पण आपण एवढं बनवलं तर हे चार माणसांच्यासाठी ग्रे म्हणजे आपण जे रस्सा करतो, म्हणजे जे आपण करी बनवतो ते चार माणसांसाठी फिश करीसाठी भरपूर झालेलं आहे. तुम्ही नक्की ही अशा प्रकारचीच मालवणी मसाला फिश करीसाठी जो लागणारा मसाला आहे तो बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कश एखाद्या व्यवस्थित अशा घट्ट झाकणाच्या डब्याच्या ह्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ते चांगलं असं व्यवस्थित फ्रीजमध्ये राहतं, म्हणजे त्याला वाराही बाहेरचा लागणार नाही आणि छानपैकी राहील. आता हे अशा प्रकारे छानपैकी ठेवून द्यायचं आहे काढून. अशा प्रकारे तुमचं झालं. आवडली का हा व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे जेणेकरून नवीन जे व्हिडिओ येतील माझे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.